सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी दुपारी बारा वाजता भिवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी या देशातील इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे भटक्या विमुक्त समाजातील पहिले क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. आणि आदरणीय लोकनेते दौलत नाना शितोळे व जय मल्हार क्रांती संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष सुधीर नाईक यांच्या संकल्पनेतून हा जयंती महोत्सव साजरा करण्यात येत आहे. लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या विनंतीस मान देऊन या भव्य दिव्य अशा सोहळ्यास राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे भिवडी या ठिकाणी उपस्थित राहा उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांना विनंती आहे की लाखोच्या संख्येने आपण भिवडी या ठिकाणी येऊन या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार व्हावं आणि राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी लाखोच्या संख्येने यावं असं आपणास आव्हान करण्यात येत आहे.